राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करावं यासह अन्य मागण्यांसाठी NHMच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. Kolhapur जिल्ह्यातील 950 कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर सुमारे 17 दिवस ठिय्या आंदोलन सुरू होतं. दरम्यान आज आंदोलकांची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत बैठक झाली. त्यामध्ये मागण्यांना तत्वतः मंजुरी देत असल्याचं नामदार आबिटकर यांनी जाहीर केलं. आरोग्यमंत्र्यांच्या लेखी आश्वासनानंतर NHM कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. Kolhapur जिल्ह्यातील 950 कर्मचारी गेल्या 17 दिवसांपासून जिल्हा परिषदेसमोर धरणं आणि ठिय्या आंदोलन करत होते. गेली अनेक वर्ष आरोग्य सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. 17 दिवसाच्या आंदोलनानंतर आज आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि NHM अधिकाऱ्यांची सुमारे 2 तास बैठक झाली. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ, बदली धोरण, EPF आणि CHO बाबतच्या मागण्या याबाबत आरोग्यमंत्री नामदार आबिटकर यांनी सकारात्मकता दर्शवत मागण्यांना तत्वतः मान्यता दिली. शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचं समायोजन निश्चित होईल, त्याबद्दल आवश्यक ते निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत असं सांगून त्याबाबतचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. सर्व कंत्राटी अधिकारी 11 सप्टेंबरपासून पूर्ववत कामावर हजर होणार आहेत.